और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
शुल्लक कारणावरून एका सदनिका धारकाने वॉचमनला बेदम मारहाण केल्याची घटना रिजन्सी एव्हानामध्ये घडली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. संतोष बंडू माळवी हे म्हारळगाव येथे राहायला आहेत. ते रिजन्सी एव्हाना गृहप्रकल्पातील ब्लू बेल्स या इमारतीचे वॉचमॅन आहेत. संतोष हे रात्री 11 वाजता लॉबीमध्ये बसलेले असताना फ्लॅट नंबर 2102चे सदनिका धारक माधव संपाते हे इतर 2 जणांना घेऊन आले. त्यांनी संतोष यांना पार्किंगमध्ये कुत्रे हटवा असे माधव यांनी सांगितले. ते माझं काम नाही असं संतोष यांनी सांगितलं असता त्याचा राग माधव यांना आला. त्यांनी सहकाऱ्यांसह संतोष यांना बेदम मारहाण केल्यानं ते जखमी झालेत. त्यांच्या नाकाचं हाड तुटलंय. त्यांना उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या घटनेची लॉबीमधील साहित्याचीही तोडफोड करण्यात आली आहे. विशेष म्हणजे ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेली असताना ही टिटवाळा पोलीस गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ करत आहेत. त्यामुळे सदनिका धारकांनी रोष व्यक्त केलाय.
माझं नाव संतोष माळवे, रेजन्सी आव्हाना इथे काम करतो ब्लू बेलमध्ये. तिथे 11:15ला जेवायला बसलो होतो तेव्हा दोघंजण बिल्डिंगमधले आले, त्यांच्याबरोबर दोघंजण होते. ते मला बोलले, बाबा पार्किंगचे कुत्रे का नाही हाकले? तर मी बोललो का बाबा कुत्रे हाकलायचं काम नाही माझं, माझं काम इथं लॉबीमध्ये आहे. कोणी आलं गेलं त्याच्या एंट्री करायला. या गोष्टीवरून त्यांना राग आला. राग आल्यानंतर त्यांनी मला शिवीगाळी केली आणि मारायला चालू केलं.
कुठे कुठे लागलं तुम्हाला?
माझे नाकाला लागले, छातीला लागले, डोक्याला लागले. नाकाचं हाड मोडले, छातीत मुक्का मार लागले, डोक्याला लागले.
पोलीस येऊन गेले का?
हा, टिटवाला पोलीस स्टेशनला कंप्लेंट टाकलेली आहे.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.